नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं सगळा ड्रामा, नाटक, तमाशा जे काही घडलं आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यानं बघितलेलं आहे. आधीच्या काळी कसं होतं की जेव्हा संसदेमध्ये काही चालायचं, जेव्हा त्याच्या बातम्या यायच्या तेव्हाच फक्त आपल्याला कळायचं. जेव्हापासून संसदेचं थेट प्रक्षेपण सुरू झालं तेव्हापासून प्रत्येक गोष्ट, भले नंतर मग ते संसदेच्या कामकाजातून शब्द वगळले वगैरे सगळं नंतर येऊ, पण जे काही चालू आहे ते सगळ्यांना दिसतं आहे. आम्ही एक भूमिका सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये जेव्हा प्रत्यक्ष मी स्वतः Video करायला सुरुवात केली तेव्हापासून सातत्यानं अशी मांडलेली आहे की ह्याच्यामध्ये आम्ही काही सांगतोय आणि लोकांनी ऐकावं अशी परिस्थिती नाही. सगळ्यांच्या समोर जी काही वस्तुस्थिती आहे आता ती थेटपणे पोहोचते. विशेषतः जसे राजकीय आणि सामाजिक विषय असतात ह्याच्यामध्ये काहीही कोणी मनानं सांगायची गरज नाही. उलट जे घडलेले त्याच्या संदर्भामध्ये जर काही तुम्हाला मांडता आलं तरच लोक ऐकून घ्यायला तयार आहे. लोकसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आरडाओरडी, गोंधळ सतत पंतप्रधानाच्या भाषणाच्या 2.25 तासाच्या कालखंडात चालू होता. वाईट गोष्ट म्हणजे स्वतः विरोधी पक्षनेते राहुल गांधी खुणा करत होते की वेलमध्ये या म्हणून प्रोत्साहन देत होते. म्हणजे गोंधळ व्हावा ही तुमची इच्छा आहे, डिस्टर्ब पूर्णपणे त्याचं कामकाज ठप्प व्हावं ह्या पद्धतीनं हे जे वर्तन आहे ते अतिशय निषेधार्ह आहे. ह्याच्यामध्ये पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवा. लोकशाहीवरती हा सगळ्यात मोठा हल्ला प्रत्यक्ष संसदेमध्येच विरोधी पक्षांनी केला असा मी आरोप करतो. त्याच्यावरती आम्ही Video केला आणि आता दुसरी जी घटना समोर आली ती राज्यसभेत. राज्यसभेमध्ये सुद्धा पंतप्रधान प्रत्यक्ष समोर येऊन सगळ्या गोष्टींना उत्तरं देत होते. मणिपूरचा विषय असो, नीटचा विषय असो, मणिपूर सारख्या राज्यांमध्ये यापूर्वी Congress ने 13-13 वेळा कशी राष्ट्रपती राजवट लागू केलेली सगळे संदर्भ सांगून झाले. आताचा सुद्धा जो आणि जसा प्रश्न आहे त्याच्यावरती कसं तोंड देता येते, कसं दिले जात आहे. प्रत्यक्ष गृहमंत्री तिथे मुक्काम ठोकून होते. आज तागायत UP मधल्या एकाही ज्येष्ठ मंत्र्यांनी प्रत्यक्ष मणिपूरमध्ये मुक्काम केलेला नाही. तिथंच कशाला, जो स्वतः नॉर्थ ईस्ट मधला नाहीये त्या सगळ्यापैकी बाकीचे जे सगळे मंत्रिमंडळामध्ये ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत यापूर्वीच्या UPA काळामध्ये एकाही मंत्र्याने कधी त्या भागामध्ये जाऊन दौरे केले नियमितपणे किंवा मुक्काम केले असं घडलेलं नाही. हे सगळं असताना जो खोटारडेपणा राहुल गांधी सारख्यांनी केला, इतरांनी सुद्धा केला, त्यांच्या भाषणातले संदर्भ कसे चूक आहेत ते सोदाहरण समोर ठेवल्या गेले. हे बरं आपण पाहतोय सगळे, म्हणजे मी तुम्हाला सांगावं, कन्व्हिन्स करावं अशी परिस्थिती नाही. आणि ज्याच्यावरती आता Video करतोय, राज्यसभेतला मुद्दा असा होता की सरळ विरोधकांनी गोंधळ केला आणि पाठ दाखवून निघून गेले.
जर तुम्हाला चर्चा अपेक्षित होती तर जेव्हा चर्चा चालू आहे तेव्हा समोरचा जर विशेषतः तोही जो सर्वोच्च नेता आहे, पंतप्रधान हा पंतप्रधान पदासोबतच संसदेचा सगळ्यात सर्वोच्च नेता असतो, दोन्ही सभागृहाचा तो नेता असतो. आणि एक सरळ साधा संकेत आहे, जर असा नेता बोलायला उभा राहिला तर त्याचं किमान ऐकून घेतलं जावं. त्यानं मांडलेल्या मुद्द्यांमधून तुम्हाला जर काही पुन्हा प्रतिवाद करायचा असेल तर तुम्ही तिथे मांडू शकता, तशी चिठ्ठी देऊ शकता आणि ह्याहीपेक्षा तुम्हाला बाहेर सगळं खुले ना. पण तुम्ही त्याला बोलूच देणार नाही, तुम्ही आरडाओरडी करणार असाल तर मग ह्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे? मोदी चूक का बरोबर हे सगळं नंतर चर्चा करू. राहुल गांधी खोटारडेपणानं असं म्हणाले की बोलू दिलं जात नाही, ते जेव्हा एक तास काहीतरी 33 मिनिटं बोलले, 1.5 तासाच्या जवळपास राहुल गांधी बोलले, कोणी त्यांना काही म्हणलं नाही, त्यांचं सगळं बोलणं ऐकून घेतलं. मल्लिकार्जुन खडगे बोलले, त्यांचे बोलणं राज्यसभेमध्ये ऐकून घेतलं गेलं. आता अपेक्षा अशी होती, सत्ताधारी बाकावरून जेव्हा पंतप्रधानांसारखा सर्वोच्च नेता बोलतो आहे तेव्हा तुम्ही किमान ऐकून घ्यावं, त्याच्यावरती काय प्रतिवाद करायचा हा नंतरचा मुद्दा आहे. तुम्हाला ऐकूनच घ्यायचं नसेल, तुम्हाला प्रत्यक्ष वेलमध्ये येऊन धिंगाणा घालायचा असेल, नारेबाजी करायची असेल, काहीतरी फोटो दाखवायचे, राहुल गांधीच्या बाबतीत घडलेले हे खरं तर त्या नियमात बसत नाही हे सगळं. बरं, दुसरी एक सगळ्यात गंभीर गोष्ट अशी असते की जेव्हा जेव्हा तुम्ही संसदेमध्ये असं काही बोलत असाल तेव्हा तुम्हाला त्याचं काय म्हणता येईल त्याला, त्याचा खरेपणाचा पुरावा द्यावा लागतो. तुम्ही ज्या काय फॅक्ट्स, वस्तुस्थिती म्हणताय, कारण काय माहितीये का की संसदेमध्ये कोणी काही बोललं तरी त्याच्यावरती कायदेशीरदृष्ट्या कुठलीही कारवाई बाहेर न्यायालयात करता येत नाही, काही करा तुम्ही संसदेमध्ये. मग याचा गैरफायदा घेऊन तुम्ही वाटेल तसं बोलता, म्हणून स्वतः संसदेनं काही नियम असे केलेले की तुम्हाला जर एखादा मुद्दा मांडायचा असेल तर तुम्हाला स्वतःहून त्याचे पुरावे द्यावे लागतात, तरच ते ग्राह्य धरलं जातं, अन्यथा ते कामकाजातून काढून टाकलं जातं. हे स्वतः संसदेनं केलेला नियम आहे, हा मोदी सरकारने केलेला नियम नाहीये, हा आधीपासूनचा असलेला नियम आहे. ज्या कुणाला संसदेमध्ये काही मुद्दे मांडायचे आहेत त्याच्या पुष्ट्यार्थ तुम्हाला स्वतःलाच, जसं बाहेर तुम्ही खोटं बोललात तर केस होती, कोर्टामध्ये जातं ते तुम्हाला साक्षी पुरावे, असं सगळी दीर्घ प्रक्रिया आहे. संसदेमध्ये तेवढं दीर्घ नाहीये. तुम्हाला जे काही मांडायचं असेल त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला किमान पुरावे द्यावे लागतात. संसदीय समिती असती काही जर त्याच्यावरती आक्षेप असला तर, आणि ती संसदीय समिती निर्णय घेते. प्रत्यक्ष संसदेमध्ये बोलण्यावरती कुठलीच कायदेशीर कारवाई बाहेर करता येत नसते, ती संसद ठरवते. हे सगळं माहिती आहे. तुम्ही 10 वर्ष सत्तेमध्ये राहिलेले आहात, तुम्ही प्रत्यक्ष सत्ता निभवलेली आहे. आज तागायत असं कधी घडलेलं नाही की प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेता आहे त्यालाच तुम्हाला हे करायची वेळ यावी किंवा त्यांना अशा पद्धतीचं वर्तन करावं. विरोधी पक्ष नेतेपद हे एक संविधानिक पद आहे, कॅबिनेट मिनिस्टरचं त्याला दर्जा आहे, तुम्हाला प्रोटोकॉल आहे. हे सगळं माहीत असताना तुम्ही परत एकदा रस्त्यावरच्या पोरांना आरडाओरडा करावं, तशा पद्धतीचं वर्तन आहे, ते कमी पडलं म्हणून की काय ज्येष्ठ असलेले मल्लिकार्जुन खडगे कित्येक वेळा ते निवडून आलेले तर आता राज्यसभेवरती आहेत. ज्या माणसाला संसदीय परंपरा सगळ्या नीट माहिती आहे, त्यानं कोळून प्यालेलं, तेव्हा सुद्धा तो असं वर्तन करतो, याचा अर्थ काय घ्यायचा? जो आरोप आम्ही करतो आहोत, तथाकथित लिब्रांडूंचे कुलगुरू महान पत्रकार, त्यांचं नाव मी आता घेत नाही, ते असं जेव्हा नेहमी तुणतुणं वाजवतात, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट. आणि आम्ही वारंवार आरोप करतो आलेलो आहोत की हाच आंतरराष्ट्रीय कट आहे. तुमची लोकशाही धोक्यामध्ये आणणे, प्रत्यक्ष संसदेच्या बाहेर धिंगाणा करून ते कायदे माग घ्यायला लावणे, Delhi दंगे असो किंवा संसदेचं जे नवीन झालेलं सभागृह त्याच्या बांधकामावर उठवलेले प्रश्न असो, सेंट्रल विस्टा, तुम्ही प्रत्येक मुद्दे घ्या. आम्ही 2019 पासून जास्त तीव्रतेने हे सगळं मांडतो आहोत. प्रत्येक वेळी असं घडलेलं आहे की ह्यांनी उभं केलेलं नॅरेटिव्ह फसलेलं आहे, एका विशिष्ट काळामध्ये धिंगाणा करतायत हे. आताही जेव्हा तुमची एवढी मोठी संख्या वाढलेली आहे, विरोधी पक्ष नेतेपद तुम्हाला मिळालेलं आहे, त्याचा गैरफायदा घेत तुम्ही संसदेमध्ये फक्त गोंधळच घालता, जे तुम्ही मागच्या संसदेमध्ये केलं होतं, त्याच्यामुळे 150-140 खासदार निलंबित व्हायची घटना घडली होती, इतकी गंभीर. बरं, ह्यांचं ढोंग कसं आहे माहिती आहे का? आत्ताच ह्याच काळामध्ये तमिळनाडूमध्ये जेव्हा अशा बरं गोंधळ पण नाही, विरोधी पक्षांकडून फक्त प्रश्न विचारला गेला दलितांचे जे मृत्यू झाले त्या विषारी दारूच्या प्रकरणामध्ये, सभापतींनी त्यांना सरळ निलंबित करून टाकले. तेव्हा लोकशाहीची हत्या झाली यांना असं वाटलं नाही की जेव्हा तमिळनाडूमधल्या विरोधी पक्ष नेत्याला आणि बाकीच्यांना तुम्ही उचलून सरळ निलंबन करता, हाकलून देता सभागृहाच्या बाहेर, आणि इथं तुम्ही स्वतः निघून चालले पाठ फिरून. एकही हे सगळे पुरोगामी पत्रकार लिब्रांडू, तुम्ही ह्यांची जी वचा वचा बडबड तुम्ही आता ऐकता आहात राष्ट्रीय वाहिन्यांवरती, तुम्ही ह्याच्यातला एक तरी जण जो काल राहुल गांधीच्या अशा पद्धतीच्या अतिशय बेशिस्त वर्तनाचं समर्थन करतो आहे, खडगेचं समर्थन करतो आहे, बहिष्कार टाकण्याचं समर्थन करतो, याच्यातला एक जण पण तमिळनाडू विधानसभेमध्ये आत्ता काय घडलं याच्याबद्दल बोलायला तयार नाही. ह्याच्यातला एक जण पण ह्याचं उत्तर देत नाही की मणिपूरमध्ये तुम्हाला राष्ट्रपती राजवट का लागावी लागलेली होती आणि आता ह्या शासनाने एकदाही राष्ट्रपती राजवट न लागवता ती परिस्थिती कशी हाताळलेली आहे. काहीच बोलत नाही ते. बरं, आम्ही परत ते सांगतो, आमचा मुद्दा फार साधा आहे की हे जे सोशल मीडिया आहे हे प्रत्येकाला उघडं पाडतो. उद्या मी जरी काही खोटं सांगितलं तर तुम्ही माझी काही पण पत्रास ठेवणार नाहीत, आमचे Video पाहणं बंद कराल, बहिष्कार टाकाल. इथे तुम्हाला केवळ सत्य आणि सत्यच मांडावं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी त्यांना कितीतरी बाकीची साधनं तुम्हा सगळ्यांना पाहायला उपलब्ध आहे. तुमची काही मजबुरी नाही की हे आम्ही केलेला Video पाहणे.
सगळ्यांनी रोज राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये काय चालले त्यातले ज्यांना रस आहे त्यांनी पाहिलेले पूर्णपणे. ज्या पद्धतीचं अतिशय वाईट अशी वर्तणूक, प्रत्यक्ष कोण काय बोललं हे पण मी नंतर म्हणतो. एक सरळ साधा मुद्दा होता की जर कोणी बोलत असेल तर इतरांनी ऐकून घ्यावं. एक सरळ साधा बाळबोध नियम आहे. कुठलाही एकाच वेळी सगळे बोलू लागले तर गोंधळ तयार होतो आणि हे काही लोकशाही चौकटीमध्ये बसत नाही. जे संविधान बचाव असं म्हणतायत ते ढोंगी आहेत, ते स्वतः संविधानावरती हल्ला करायला निघालेले आहेत. ज्यांच्या हातामध्ये संविधान आहे, अनुराग ठाकूर यांनी लोकसभेमध्ये जी चिरफाड केली नाही यांची की तुमच्या हातात जे पुस्तक आहे त्याची पानं किती आहेत सांगा. सांगता नाही आलं Congress च्या किंवा विरोधकांच्या खासदारांना, नुसतं संख्या असा आकार दाखवायला किती मोठं पुस्तक येते. ज्या संविधानाची तुम्ही बडबड करता, त्याची हमी देता, जय संविधान असं तुम्ही शपथ घेताना म्हणता शशी थरूर सारखे, हे ह्याचं उत्तर देऊ शकलेले नाहीत की संविधानामध्ये पानं किती, कारण वाचलेलंच नाहीये. ज्या पद्धतीचा गोंधळ विरोधक दाखवत घालत आहेत ते पाहता आम्ही तर ही वारंवार असं म्हणालो की त्यांचे जे मतदार आहेत, मी भाजपचे किंवा बाकीचे मतदार म्हणत नाही, ज्यांनी कोणी ह्या सगळ्या विरोधकांना लोकशाही बळकट पाहिजे, किमान विरोधी पक्ष संख्येनं पाहिजे या नावाखाली म्हणून ज्यांनी यांना मतदान केलेलं आहे ते पुढच्या निवडणुकीत यांना मतदान देतील, यांच्या ह्याच्यावरून वर्तन असं दिसत नाही. हा तोटा विरोधकांचाच होणार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.